शेअर मार्केटच्या नावाखाली कोटी रुपयांचा गंडा घालून सात महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केलाय. फिर्यादी नामे साईनाथ नामदेव भागवत, वयवर्ष चव्वेचाळीस, धंदा खासगी नोकरी, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे एडी नावाचे शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी पतसंस्था पतपेढी या नावाने अंबिका कालनी, पाथर्डी रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे कंपनीच्या नावाखाली अंदाजे एकूण एक कोटी सोळा लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे अनिरुद्ध मुकुंद धस, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा शेवगाव शहरामध्ये आल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी दोन पोलीस पथक तयार करून शेवगाव शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी अनिरुद्ध मुकुंद धस हा त्याच्या राहत्या घरी जाताच नमूद गुन्ह्यातील आरोपी पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून मिरी रोड सासरवाडी हॉटेलच्या समोर पकडून ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, ahmednagar, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Arun Kate, police head constable Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, police Naik Sandeep Awhad, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, Prashant Andhale, Sampat Khedkar, Maruti Pakhare, Krishna More तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करत आहेत. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख, शेगाव.